नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गोकुळाष्टमी असल्यामुळे मी श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी गोविंद लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे एक वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, एक वाटी पोहे, अर्धी वाटी खोबऱ्याचे किस, अर्धी वाटी काजू बदाम पावडर, अर्धी वाटी तीळ, तूप, खसखस, जायफळ आणि वेलची पावडर. आता मी लाडू बनवण्यास सुरुवात करणार आहे. जाड बुडाच्या लोखंडी कढईमध्ये सर्वात आधी मी शेंगदाणे मंद आचेवर चांगले भाजून घेणार आहे. हे गोविंद लाडू जन्माष्टमीला प्रसादासाठी बनवले जातात. याच्यात सर्व पौष्टिक पदार्थ असल्यामुळे हे लाडू तुम्ही लहान मुलांना सुद्धा नेहमी बनवू शकता. काही जण याला सुदामा लाडू असे सुद्धा म्हणतात. कदाचित यात पोहे असल्यामुळे हे नाव पडले असेल असे मला वाटते. हे लाडू बनवल्यानंतर ते महिनाभर सहज टिकतात. आता माझे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाले आहे. ते मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. आता मी तीळ भाजण्यास सुरुवात करणार आहे. तीळ सुद्धा अगदी मंद आचेवर लाल होईल तोपर्यंत चांगली भाजून घ्यावी. तीळ सुद्धा आता माझी चांगली लाल भाजून झाली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. आता मी पोहे भाजण्यास सुरुवात करणार आहे. पोहे अगदी खूप वेळपर्यंत मंद आचेवर भाजावे. जोपर्यंत ते फुलून वर येत नाही तोपर्यंत सारखे परतत राहावे, म्हणजे दळताना ते लगेच बारीक होईल. पोहे जर अर्धवट कच्चे भाजले तर त्याची चांगली बारीक पूड होणार नाही. जर तूप तुम्हाला भरपूर प्रमाणात पाहिजे असेल किंवा तुम्हाला ते आवडत असेल तर तुम्ही या सगळ्या वस्तू तुपात भाजून घेतल्या तरी चालते. आता माझे पोहे चांगले भाजून झालेले आहे. ते मी परत एकदा एका वेगळ्या भांड्यात काढून घेणार आहे. त्यानंतर आता खोबरे थोडे लालसर होईल तोपर्यंत भाजून घेऊ.
खोबरे चांगले लालसर भाजून झाल्यावर ते आता मी पोह्याच्याच भांड्यात काढून घेणार आहे आणि त्यानंतर कढईत थोडा वेळ खसखससुद्धा भाजून घेणार आहे. सर्वात आधी शेंगदाणे, तीळ, खोबरे, पोहे हे सर्व एकत्र करून ते मी चांगले मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. थोडे फिरवून झाल्यावर त्यात आता घेतलेला गूळ टाकून परत एकदा चांगले फिरवून घेऊ. हे बघा, आता कसे सर्व चांगले एकजीव झालेले आहे. हे सर्व लाडूचे मिश्रण मी एका भांड्यात काढून घेणार आहे. आता त्यामध्ये काजू आणि बदाम याची केलेली पावडर, त्याचप्रमाणे वेलची पावडर, जायफळ पावडर आणि घेतलेले तीन चार चमचे साजूक तूप टाकून घेणार आहे आणि हे मिश्रण चांगले एकजीव करून घेणार आहे. बराच वेळ ते सारखे चोळत राहावे म्हणजे त्याचा एक वेगळा छानसा गोळा तयार होतो. आता हे सर्व एकजीव झाल्यावर मी त्याचे छानसे एकसारखे असे लाडू तयार करून घेणार आहे. हे सर्व लाडू हे मिश्रण गरम असतानाच अगदी भरभर वळून घ्यावेत, म्हणजे ते अगदी पाच ते दहा मिनिटात सर्व लाडू आपले तयार होतात. या पद्धतीने मी गोविंद लाडू म्हणजेच सुदामा लाडू जन्माष्टमीसाठी प्रसादाला तयार केलेले आहेत. हे लाडू तुम्ही हिवाळ्यात सुद्धा करू शकतात किंवा आपल्याला कुठे प्रवासात जायचे असेल त्यावेळेला सुद्धा एक वेगळे लाडू म्हणून करू शकतो आणि बनवायला सुद्धा खूप सोपे असतात. आता याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे आणि देवाला नैवेद्याला ठेवणार आहे. मी सुद्धा आज गोकुळ अष्टमीचे हे लाडू प्रसादासाठी नक्कीच बनवून बघा. कसे वाटले तुम्हाला हे मी बनवलेले गोविंद लाडू म्हणजेच सुदामा लाडू, कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.